माझं नाव वृषाली विजय गायकवाड आहे. हे पदार्थाचं नाव अप्पे आणि चटणी.
माझं नाव अंबिका कोळी. ह्या पदार्थाचं नाव थापीवडी आणि बाजरीची भाकर.
माझं नाव दीपाली बालाजी गुट्टे. माझ्या पदार्थाचं नाव आहे शेंगदाण्याची लाडू.
माझं नाव पायल प्रकाश देशपांडे. माझा ह्याचं गोडाचा शिरा, तिळाची पोळी.
माझं नाव प्रणिता निधाने. माझ्या पदार्थाचं नाव चॉकलेट.
गायत्री संतोष कोठावळे. माझ्या रेसिपीचे नाव आहे गुलाब. संतोष कोठावळे. माझ्या रेसिपीचे नाव आहे गुलाबजाम.
समीक्षा ज्ञानेश्वर चिकडे. माझ्या रेसिपीचे नाव आहे चॉकलेट केक.
माझं नाव ऋतुजा जनार्दन दुधाने. माझ्या रेसिपीचे नाव आहे कचोरी.
माझे नाव तन्वी कृष्णा जगताप. माझ्या पदार्थाचे नाव आहे ढोकळा.
माझे नाव वैष्णवी राजेंद्र निकडे. माझ्या पदार्थाचे नाव आहे कांदे पोहे.
तिळाच्या वड्या.
माझे नाव प्रज्ञा कामटे. मी केला आहे गाजराचा हलवा.
माझे नाव आकांक्षा मोहिते. मी केले आहे तांदळाची खीर. माझे नाव विदुला गुजर. मी केली आहे लाडू. माझे नाव सिद्धिका ढवाळे. मी खोबऱ्याची चिक्की केली आहे.
माझं नाव उषा कैलास चव्हाण. मी दुधाची
हा, सांग.
माझं नाव पायल साळे. माझ्या पदार्थाचे नाव ढोकळा.
शुश्रूषा विलास शिंदे. हे खव्याचे गुलाबजाम आहेत. माझं नाव पूनम तायडे. मी माझ्या पदार्थाचं नाव आहे पालक पराठा. माझं नाव श्रुती शिरगाडे. माझ्या पदार्थाचं नाव आहे पिठाचा हलवा.
माझं नाव सांगू सर? प्राची गुजर. पिठाचे कटलेट आणि रव्याचा ढोकळा आणि मार्गदर्शिका रांगोळी मॅडम, शिंदे मॅडम. प्रतीक्षा खोपडे. साहित्य पोहे. मार्गदर्शक रांगोळी मॅडम आणि शिंदे मॅडम. श्रेया चव्हाण. मी ढोकळा केला आहे. शिंदे मॅडम आणि रांगोळी मॅडम. माझे नाव वैष्णवी खोपडे. मी शेवयाची खीर केली आहे. मार्गदर्शिका रांगोळी मॅडम आणि शिंदे मॅडम.
माझे नाव प्राची कांदे. मी मंचुरियन केलं आहे. मार्गदर्शक रांगोळी.
नमस्कार, माझे नाव आरती पोदार. मी गाजराचा हलवा केला आहे. नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा गायकवाड. माझ्या पदार्थाचं नाव आहे भोपळ्याच्या घाऱ्या.
माझं नाव प्रांजल दशरथ कुलकर्णी. मी पदार्थ गाजराचा हलवा केलेला आहे. माझं नाव सलोनी हाटपे. मी नाचणीचा पिझ्झा केलेला आहे.
माझं नाव श्रावणी कुंभार. मी गाजराचा हलवा केला.
माझे नाव श्रुतिका शिंदे, मी आंबोळी केली आहे.
माझं नाव तृप्ती फुटाणे, मी तिळाची पोळी केली आहे.
जास्त वेळ घेतो. हा.
माझं नाव लकी शर्मा, आम्ही तिघांनी शिरा बनवलेला आहे.
माझे नाव साहिल दाबेली बनवली.
मी गुलाबजाम बनवले.
मी रोहित राजू चव्हाण तिळाचे लाडू बनवते.
माझे नाव साई कोकणे, माझ्या पदार्थाचे नाव लिंबू सरबत. माझे नाव अनु संतोष पळ, माझ्या पदार्थाचे नाव आहे शेंगदाण्याचे लाडू.
नमस्कार, माझे नाव सुमित संजय गोवळे, माझ्या पदार्थाचे नाव आहे दुधी भोपळ्याचा हलवा.
मी हिरवा पुलाव. माझे नाव यश मंगेश सपकाळ, मी गाजरचा हलवा केला आहे. माझे नाव यश बारेश्वर, मी लापशी केली आहे.
माझे नाव आशिष विजयकांत झेंडे, मी शिरा केलाय.
केदार गजानन फुटाणे थाली. यश महेंद्र कुंडे, रव्याचं रोटी.
Pranay Prashant Bharti, cheese sandwich.
Rahil Shaikh उडीद वडा.
Kunal Jene, गाजर हलवा.
माझे नाव प्रतीक दत्तात्रय पवार, माझ्या पदार्थाचे नाव आहे गाजर.
अनिकेत रमेश कांबळे, मटर लॉलीपॉप.
पॅटीस.
ठीक आहे, पॅटीस. माझं नाव सचिन संदीप दिघे. माझं पदार्थाचं नाव पॅटीस वडा.
आणि नाव मार्गदर्शक शिक्षकांचे नाव सांगायचं, आमचं नाव आलं पाहिजे. कसं सर असं?
माझे नाव प्रफुल्ल महादेव साळे आणि माझ्या पदार्थाचे नाव आहे खमंग ढोकळा.
उमेश जाधव, मी भाकरवडी बनवतो. माझं नाव मधुर शंकर भोजने, मी पनीर टिक्का मसाला केलाय. माझं नाव शंतनू राणे, मी बीटचा पराठा केलाय. बटाटा पुरी. चार बिस्किट.
सांग. संतोष नानावडे.
शेवची भाजी.
माझे नाव ओंकार संजय बनणे. पदार्थाचं नाव मिक्स फ्रूट फालुदा.
माझे नाव अनिकेत रामचंद्र सलामवाडे. पदार्थाचे नाव गाजर हलवा.
माझे नाव आफताब बिलाल खान आणि पदार्थाचे नाव पॅटीस. अमर रमेश शेट्टी, पदार्थाचे नाव खमंग ढोकळा.
सँडविच युवराज सातपुते. आदित्य भिंगारे, सफरचंदाचा पक्षी. 15 मिनिटं बनवलं.
नमस्कार, माझे नाव शेख
सादर गाजराचा हलवा.
नाही येत तुम्ही.
तुम्ही या ना आतमध्ये.
माझ्या पदार्थाचे नाव मिसळ आहे. माझे नाव साहिल संतोष आहे. माझ्या पदार्थाचे नाव उपमा आहे. माझे नाव लक्ष्मण. माझ्या पदार्थाचं नाव आहे
ज्ञानेश्वर कांबळे आहे. मी भजी बनवतो. माझं नाव आर्यन अविनाश वलटे आहे.
माझे नाव अश्विनी दिनकर शिंदे.
माझे नाव प्रियंका कृष्णात सदाशिव.
माझे नाव अनिसा बालकृष्ण.
माझे नाव शिवांजली राहुल खोपडे. माझे नाव रिया राजीव. अंकिता बारोटे. माझं नाव पलक सिद्दीकी. माझं नाव अस्मिता योगेश पुजार. उपासाचे लाडू. नाव सांगितलं. रेवती अमोल खोपडे, दहीवडा. तनिष्का सचिन साबळे, बासुंदी. अनुष्का उत्तम आवारे, गाजराचा हलवा. धनश्री महेश कालेकर, शिरा. माझे नाव जाई सुरेश खोपडे. माझ्या रेसिपीचं नाव आहे केक. माझे नाव पूर्वा शशिकांत शिंदे. माझ्या रेसिपीचं नाव आहे गव्हाची.
त्याचप्रमाणे जे पालक वर्ग आहे त्यांचं सुद्धा.